अंतकरणापासून भजन झालं पाहिजे, हातानं टाळी मुखानं नामचिंतन झालं पाहिजे की नाही? बरोबर आहे का नाही? आडे भजन म्हणाल सर आनंद नाही. खरं तर आट्यानं वातावरण इथलं भारी शे. आडे टोपीवाला बाबा कीर्तनले बसेल शेत बुदेवा, नाही ते काही काही गावेस म्हातारा कीर्तनले येतच नाही. एक स्टँडले उभं होतो 75 वरीस म्हातार, 75 वरीस म्हातार कधी किर्तन मा भजन म्हणे नाही, किर्तन माई बसना नाही, स्टँडवर गाणं म्हण राहीन. ए आस्ती निहायत राहत दारू पिना समी नशा मा पोटाना बोलाव दोके वासती. एक बुका मग का कट्टा म्हणतो तुला. 75 वरीस म्हातार हो आटे म्हणा बाबा कीर्तन लिही पटेल शेत आणि ते स्टँडवर गाणं म्हण राहीन. गाणं बी कोणता म्हण राय ना? ए धोकेबाज धोकेबाज धोकेबाज. या गाणं म्हणा मग उद्धार होईल का यांना? हा, कोणत्या वयात काय करावं हे सुद्धा कळलं पाहिजे. काय काय म्हातारास नाक आयुष्य चालणार जात तरी त्याले भगवंत सुधरत नाही. आमना दोंडायचा मग एक म्हातारा मागली गेली, मग लगीन चालू होतं, लगीन मागे लगीन लागे पंगत चालू होती, जेवण करली ना घर काय कामधंदा नाही म्हणेशीन खुर्ची वडली नाही कोपराला पटेल होता मंडप ना. लग्नाने शेवटली विधी रास नवरदेव नवरी गुईण्या टाकतस. 80 वरीस ना म्हातारा तर किरांत नवरदेव नवरी गुईण्या टाक राहता जाऊ कीच नाही घरू ना म्हातारील म्हणे मला पान लय म्हणे प्यावाले. म्हातारीन तांब्या भर दिना यान गुच्चूप पान प्यावायला पाहिजे, यान तोंडमा दात नाही म्हातारीवर गुईण्या टाके भो. म्हातारीन भरेल तांब्या येन डोकार वडी फेका घे डोकं फुटी. म्हाताराला 7 पोरे होतात, साती पोरेशनी फोन कर दिना सासराले, मामाजी म्हण बापना डोकं फुटी घेता खाली या म्हणे. आता येरार ना दाखमा 7 होतात मनीष, येरार ना दाखमा 7 साती बटनात. 6 गरीबडा होता, 7वा बोलका होता, बैठक हॉलमा साती वेई बसेल होतात. 6 काय बोलत नाही पण दाखला आगाव होता. का हो म्हणे वेई डोकं कस काय फुटणं शिलकू द्या हो म्हैस नि गोमाल दिना का म्हणे नाही हो. मग काय बांधवर ते पाय सटकी का म्हणे नाही हो. मग डोकं कस काय फुटणं हो? नातू किरांता बाजूमा नातू म्हणे बाबा मी सांगू का म्हण बाबा डोकं कस काय फुटणं? अहो बाबा म्हणे तू टॉय का टॉय गावना बाबा म्हण सांग रे भाऊ तू बाबा डोकं कस काय फुटणं? म्हणे काय नाही म्हणे बाबा मागली गेली मला लगीन चालू होतं नवरदेव नवरी गुन्ह्या टाकणार तो म्हातारा तर घेऊन म्हणा आजी पाहिजे पाणी माग मन आधी यान लोटा भर दिना यान गुच्चूप पाणी प्यायला पाहिजे ना, यान तोंडमा जात नाही म्हातारीवर गुन्ह्या टाके म्हातारीन भरेल तांबे यान डोकावर वडी फेकेल म्हणे डोकं फुट जायचं. व्याई लयल कपडा घर लय घेत ना ते का चांगला काम मा डोकं फुटेल होता का? म्हणजे कोणत्या वयात काय करावं हे सुद्धा कळलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? हो 75 वरीस ना म्हातारा मन राहिल हे हस्तीनी हायत राहत अरे ती चाल जर आवडत असेल ना, भाव आपले ओतायचे. मला सांगायला आवडतं, चाल कसली असू दे ना, भाव आपले टाकायचे. जसं की ए तेरे प्यार में मैं कान्हा दीवानी हो गई, तुझे देखते ही प्रभु मस्तानी हो गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई. गाणं कसलंही असू द्या, भाव आपल्या भगवंताप्रतीचे असले पाहिजे, बरोबर आहे का नाही? हा, आठ भजन मनान सांगू का बरं आहे. आठे ना तरुण भाऊशने आज शिवजयंतीनं kirtan ठेवले न ते बाकी ना तरुण यसले जरी भजन मनान सांगा आठे म्हणतात नाही. एखादी पूर्ण यसले ब्लॉक कर व्हॉट्सअपले इन्स्टाले, मग या पडेल बी तडान आडे बट्टस आणि पडेल बी तडान आडे म्हणतस या ए पाखरा आजाद केले तुला. आई म्हणा उद्धार होई जाई का? आई तून पाखरान करता मनीषनी काही फायदा होईल का? भाऊ तू पाखराले आजाद नाही कर रे, तू ना पाखरू ऑलरेडी आजाद होत रे. तू ना पाखरानं पहिलेच ठरेल होतं म्हण लगीन बुंद्या येडाले वाढायला लावतो असं. हा, तिनं पहिले ठरेल, तुला फक्त मोबाईल रिचार्ज मारण करता तरी ठेवलं होतं बानट सुरूत नाले. उलट ती लगीन करीन 3 वर्ष म्हणतात आणि एक वरीस ना पोऱ्या राजतीन कड्यावर बाबा. ते एक वरीस ना पोऱ्या अशी कड्यावर धरण माहेर माये जाऊ चौक मा बटेल रास याल तर तीन पोऱ्याला सांगा बघ भाऊ मामा कसा बसलाय बघ भाऊ कत जाय तू ना पाखरा. हा, अरे त्या पाखऱ्यासाठी म्हणण्यापेक्षा माझ्या भगवंताप्रतीचे भाव चेंज कर ना. ए नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा ये मेरा ना रहा, देखते ही चाल कोणती कराय ना आपला देवांसाठी मनानं रास, बरोबर आहे का नाही? चाल कोणती करा ना, भाव आपला चांगला पाहिजे. आपण तरुण भाऊला सांगतेस तुम्हाला एक एक गाणं सांगा, मी एक एक गाणं तुम्हाला रिप्लाय देत जसो. अको एक गाणं आहे कोणतं? हे ला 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 ला. कोणतं गाणं आहे ते? हा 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 असं दस काय कसं काय घेत? कोणतं गाणं आहे? मला गाणं ना बोल नाही सांगणार छोटे भैया, गाणं कोणतं आहे ते नाही, पण चाल जरी आवडी गई ना ते आपण भगवंता प्रतिभाव टाकू. जसं की हे श्याम जाने जिगर तेरी.
वा वा महाराजजी, मला फक्त इथलं सांगणे, चाल कोणती कराय ना आपण भगवान नाम चिंतन लेवायला अजिबात आहे काही करा नाही. आई वय ना मानचेस ना तुमनं बहिणी सोन <clears throat> तुमले बॅटे भजन मनान सांग काटे म्हणतीत नाही, लगीन ना गाणं म्हणाला आहे काही करतीत नाही. त्या गाणं काही जना बहिणा लिखेल नाही, काही संतच ना लिखेल नाही, काही देवनी स्तुती नाही. तुमना गाणं म्हणजे आटे भजन म्हणाला तुम्ही कमीत कमी 1500 बाया बसेलेत, तुमना आवाज कितला यायला पाहिजे होता बहिणी सोन, कितला आवाज यायला पाहिजे होता? एवढ्या बाईसना आवाज कितला यायला पाहिजे? तुमना आवाज ताकद इतली भारी आहे ना, कुठेतरी यसले जमणार नाही, यासना आवाज कुठेतरी फरक पडतास, पण तुमना आवाजने अशी ताकद आहे ना, सरस्वती मातानी कृपा आहे तुमनावर, तुमना आवाजने अशी ताकद आहे ना, तुमना मना माबीन रडा माबी ताकद चांगली. आमना तरी आवाज मग कुठेतरी सत्यानाश होई जा. आम्ही जर म्हणाल गो ते आमना स्वर चालना जाई, रडाल गो ते रडता येत नाही. आपली सगळी माय मरेलवर बी दोन जण हात धरीन काढ देतात आता, कारण आपला रडा मा बी ठिकाणा नाही. आपलं माय मरेलवर बी का शोधवर रडणार का आपलं रड रडू नको पण भुकू बी नको, यांना हात धरायला ततान गरमा काढा रही नाही. ते आई मायना आवाज माशी ताकद आहे, दुसरा माय मरेलवर बी मन माय बटा गावल रडावस, बरोबर आहे का नाही? मग तुमना आवाज कितला यायला पाहता बहिणीच आटे देवनो भजन म्हणा ना कटाया लगीन ना गाणं म्हणू नका असं म्हणत नाही, लगीन ना गाणं म्हणू नका असं नाही म्हणणं माले. लगीन ना गाणं म्हणा, ती बी आपली संस्कृती आहे, ती टिकायला पाहिजे. पण ती जितला जोरमा म्हणतास ना गाणं त्यानापेक्षा हाय भजन देवनं जास्त जोरमा म्हणू, कारण यानावर आपला जीवनना उद्धार होणार आहे. ती संस्कृती टिकाण नाही, पण आता भगवान आपला उद्धार कर देईन ना, मग आटे म्हणायला पाहिजे ना. आटे विठ्ठल विठ्ठल म्हणान सांगू आटे म्हणतीत नाही. आणि लगीन ना गाणं हे कोणी टाकी अंगण मा खाट शिलगाय दिसू ती काढले, कोणी टाकी अंगण मा खाट. देवाचं भजन गायचं पहिल्या बाया निंता निंता बी भजने म्हणेत, हे जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहिराला माझ्या जाते माहिराला, जाडो जाडी पांदो पांदी सांगा पाखरानो, पंढरीची वाट मला दावाची मन्यानो, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहिराला माझ्या जाते माहिराला. हो पहिल्या बाया गटावर गाणं म्हणेत, हे ओव्या गाऊनी स्वरात दाशी जनीच्या घरात, दडन दडिले सख्या श्रीहरी, आडचोरीचा माझ्या घरी. अको आपला काना देशमा बाया आहेत ना, गट्यावर गाणं म्हणे, त्या गाणाच माही सुद्धा आहे ना नवीन लग्न होईल पोरे ना असे डस डस रडे गट्यावर ना गाणं बी तसा होतात पहिल्या बाईस ना. हा एक ओवी गातो ऐका. हे भाऊ बहिणीना झगडा झगडा जाया वनमा, बहिणीना डोई पाणी बंधू मना पस्ताई मनमा. कसं वाटत ऐकायला, असं चित लाग जास नाही का? माय हो काय मजानं म्हण हो माय बिचाराने असा गाणं होता. आतेन्या बाया लेकरे झोपाडान टाइमले बी गाणं म्हणता येते ना, आतेन्या पोरीसले पोरे झोपाडान टाइम सोडी दे ये झुमकी तुनी चाल नाचू नको पोरेस मजा काय वयन लागी बहिणी सोन त्या लेकरेसले. हा पोरे झोपाडान टाइमले असा गाणं म्हणते येडे अक्का. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. भगवंताला भेटण्याची गोपिकांना एवढी ओढ होती ना, एवढं प्रेम एवढं प्रेम महाराज. काही काही गवडण येत ना शपक आहेत, पण त्यांच्यामधनं संदेश खूप चांगला जातो. एक गोपी भाव सांगत असताना एक गोपिका सांगते, हे तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, कान्हा कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला. वाट तुझी पाहताना नयन माझे शिनाले, दिसत नाही मुरलीवाला विपरीत घडले.
वाट तुझी पाहताना विपरीत घडले, दिसत नाही मुरलीवाला विपरीत घडले.
कुठे कुठे रे शोधू तुला सावळा मुरलीवाला, कुठे कुठे रे शोधू तुला सावळा मुरलीवाला. कान्हा रे भेट देना मला, कान्हा रे भेट देना मला, कान्हा रे भेट देना मला, प्रभू रे भेट देना मला.
गोपिकांचं जेवढं देवावर प्रेम होतं का तितकं तर काही शक्य होणार नाही, पण प्रयत्न करायला काय आहे? आपण देवावर प्रेम केलं पाहिजे बरं का. मायावर देवना भजन म्हणू आपण, आठे देवना भजने म्हणतात नाही, त्या गाणं म्हणते ते एक बी गाणं काही खरं नाही शे. तुमना गाणं म्हणजे अख्खा लबाड गाणं राहतं बहिणीवर. नवरीना बाप गोडे उन्हान वाजा गैरत उन्हान मोती पैरत उन्हा, खरं रास का बहिणी म्हणते? नवरीना बाप घोडे उन्हान वाजा गैरत उन्हान मोती पैरत उन्हा, खरं रास मावशी, खरं रास ते. खरं तर तुमले काय बोला ना म्हणा अधिकार नाही, पण थोडं विनोद मनीषी सांगास. तुमले राग नाही येस ना म्हणा बोलेल ना बहिणीसो, राग नाही येस ना मावशी कोणले? पक्का का मायच्या? खरंच तुमना गावण्या बट्या बिचाऱ्या माया मावल्या चांगल्या आहेतीस. काय कोणले राग येत नाही तिसले माहिती आहे, बोली राग करीस नाही ब्याऊन ते किडा पाडीत जाई बुवा असं. तुमनं एक बी गाणं खरं राहत नाही, अख्खा लब्बाड गाणं राहतस. ते खरं आहे का? नवरीना बाप गोडे उन्हान वाजा गैरत उन्हान मोती पैरत उन्हा, खरं रास का ते? नवरीना बाप घोडे उन्हा खरं आहे ते? वाजा गैरत येस आणि तो मोती पैरत येस, तो याजना बोचकत बाचकत येस, आणि I my सांगस मोती पैरत उन्हा. खरं दकाल घे ना, एक नंबरनी लब्बाड जात रास आई. पण तेवढं बरं आहे बुवा, आपला काष्टी मान्या बाया नाहीत तशा.